प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 3 सप्टेंबरच्या भागामध्ये आता मात्र मुक्ताने एक वेगळाच डाव खेळलेला असतो आणि आजच्या दिवसाला खेळलेला डाव आता अजून वेगळा असणार असतो, ज्याच्यामुळे सावनीला या घरामध्ये आता मोलकरीण बनून राहणार असते आणि सकाळी 5 वाजल्यापासून ते रात्री 12 पर्यंत घराची सगळी कामं आता आदित्य स्वतः सावनीकडून करून घेणार असते, याची तरतूद मुक्ताने केलेली असते. मुक्ताने अशी काय गंमत केली असते या व्हिडिओमध्ये पाहूया. इकडे आता 3 सप्टेंबरच्या भागामध्ये मुक्ता सांगत असते, सागर हे बघा, ज्याप्रमाणे मला बाकी घरातल्यांची सगळ्यांची काळजी आहे ना, त्याचप्रमाणे मला न आदित्यच्या मम्माची सुद्धा खूप काळजी आहे. त्यामुळे मला असं वाटतंय की हे केअरटेकरचं काम आपण आदित्यच्या मम्माला न देत हे न तुम्हीच जबाबदारी सांभाळा, कारण यापुढे घरच्यांच्यापेक्षा जास्त मला आदित्यच्या मम्माची काळजी घेणं आवश्यक वाटतं. इकडे आदी आता सावनीला मिठी मारतो आणि तोपर्यंत सागरला मुक्ताचा डाव समजलेला असतो. मग आता इकडे आदित्य आपल्या सागर पप्पांकडे येतो आणि त्याला मिठी मारतो. इकडे मुक्ता हे सगळं पाहत असते. आदित्यला खूप छान वाटत असतं की सगळेजण सावनीची काळजी घेत आहेत. आता मुक्ताने असा काही गेम फिरवलेला असतो की आदित्यच्या नजरेमध्ये चांगलं बनून ती आता सावनीला धडा शिकवणार असते. सावनी विचार करते, नाही नाही, ही मुक्ता म्हणजे वाटते तितकी साधी सोपी सरळ नाहीये, हिने माझाच डाव माझ्यावरती असा उलटवलाय ना, मला काहीतरी करायला पाहिजे, नाहीतर मी इथे बसेन टाळकुटत आणि ही मुक्ता सगळी बाजी जिंकून जाईल. काय करू काय करू, आदित्यला पुन्हा हे सगळं कसं भरवू असा सावनी विचार करत असते. पण इकडे मुक्ता विचार करत असते, सावनी तू आता कितीही त्याच्या मनामध्ये विष पेरण्याचं काम केलंस ना तरी मी आता वेगळीच ट्रिक वापरणार आहे, ती म्हणजे आदित्यच्या मनामध्ये बाकी सगळ्यांच्या विषयी प्रेम आणि तुमच्याविषयीच आता मात्र जे सत्य आहे ते समोर येईल, असा मुक्ता विचार करत असते. आणि आता मुक्ताची बाजी पलटण्याची वेळ आलेली असते. तोपर्यंत रात्रीच्या वेळेला मुक्ता आपल्या रूममध्ये असते आणि त्याच वेळेला सागर तिला म्हणतो, म्हणजे मला काही गणितच लागत नाहीये, हे सगळं जे काही चाललंय ना या सगळ्याचा ताळमेळच काही बसत नाहीये, म्हणजे तुम्ही पेपर फाडलेत अचानकपणे, म्हणजे कालपर्यंत घर नावावरती करण्यासाठी आमच्या सगळ्यांच्या विरुद्ध तुम्ही अशी आपली एक टीम झाली होती आणि आज अचानक बाजी कशी काय पलटली, आज अचानक तुम्ही ते स्वतःहून पेपर फाडून टाकले जेव्हा की आम्ही सगळे तयार होतो हे सगळं करण्यासाठी घर नावावरती, नक्की काय घडले? यावरती मुक्ता म्हणते, सागर माझं खरंच काही चुकलं का, म्हणजे मला माफ करा हं. यावरती सागर म्हणतो, नाही मुक्ता, तुझं काहीच चुकलेलं नाहीये तुमचं, पण तरी सुद्धा नक्की काय झालंय की ज्याच्यामुळे तुम्ही असा निर्णय घेतलात? यावरती मुक्ता म्हणते, मला ना थोड्या वेळामध्ये रिअलाइज झालं की हे घर म्हणजे तुमची मेहनत आहे, या घरावरती तुमचं, बापूंचं, आईंचं, सगळ्यांचं किती प्रेम आहे आणि हे प्रेम मी असंच दुर्लक्षित करू शकत नाही आणि त्यामुळे मला या सगळ्यामध्ये रिअलाईज झालं की नाही नाही, हे घर मला आदित्यच्या नावावरती करण्यामध्ये काहीही हे नाहीये, म्हणून ते तुमच्याच नावावरती राहावं आणि आधी पण दुखावला जाऊ नये म्हणून मी हे सगळं केलं, असं म्हणत मुक्ता आता खरं कारण सागरला न सांगता त्याला आता उगाचच काहीतरी उलट सुलट सांगून वेगळंच आता दिशा करण्याचा प्रयत्न करत असते. यावरती सागर म्हणतो, खरं सांगू का तर तुम्ही कोणतीही गोष्ट कधीच चुकीची करत नाही आहात, पण या वेळेला तुम्ही जे केलं ना त्यासाठी मला खूपच ते भारी वाटलं. म्हणजे खरंच हे सगळं करण्याची गरजच होती आणि ते पण अशा पद्धतीने केलं ना की आदित्यला या सगळ्यामध्ये राग आला नाही, उलट त्याला आपल्या मम्माची सगळेजण काळजी घेत आहेत असं वाटलं. मुक्ता म्हणते, हो असंच यापुढे होणार आहे, सावनीला कोणीही त्रास देणार नाही आणि हे सगळं आता आदित्यच्या समोर येणार आहे. सागर म्हणतो, हे अगदी तुम्ही भारी केलं. आणि त्यानंतर मग मात्र मुक्ता विचार करते, सॉरी सागर, म्हणजे मी तुम्हाला खरं सांगू शकत नाही. जर तुम्हाला मी खरं सांगितलं ना तर या सगळ्यामध्ये तुम्हाला सावनीचा खूप खूप राग येईल आणि सावनीचा राग आल्यावरती मग मात्र तुम्ही ही सिच्युएशन अगदी विचित्र पद्धतीने हँडल कराल आणि मला तेच नको आहे, मला हे सगळं नको आहे, कारण मला सावनीला या सगळ्यामध्ये अजून सिंपती मिळवून द्यायची नाही, कारण सावनी हेच नाटक करते आणि सगळ्यांची सिंपती घेण्याचं नाटक करते आहे. आदित्य समोर आता सावनीला कुणी काही बोलणार नाही याची खबरदारी मी घेणार आहे, असं म्हणत मुक्ताने आता मनाशी ठिय्या केलेला असतो आणि काहीही करून आदित्यच्या मला जवळ जायला पाहिजे, मला आदित्यसोबत बोलायला पाहिजे, काहीही झालं तरी आदित्यसोबतचं माझं बॉन्डिंग नीट करण्यासाठी आता मला हे एकच उपाय आहे. आणि मुक्ताने दुसऱ्या दिवशीपासून मिशन सावनी हे आता डोक्यामध्ये घेतलेलं असतं आणि या सगळ्यामध्ये मुक्ता आता सकाळी 5ला सुरुवात करते. इकडे सकाळी 5 वाजता मुक्ता सावनीच्या रूममध्ये येते, एसी बंद करते, फॅन बंद करते आणि इकडे सावनी चिडते, काय चाललंय हे, कुणी एसी बंद केला, एसी लावा बरं लवकर. यावरती मुक्ता म्हणते, सावनी उठा आता. यावरती सावनी म्हणते, काय तुझं मुक्ता, मी कधी बाप जन्मात 5 वाजता उठलेली नाहीये, तू मला हे सगळं काही सांगू नकोस. यावरती मुक्ता म्हणते, बरोबर आहे, बाप जन्मात जरी तुम्ही उठला नसाल तरी आत्ता तुम्हाला उठायलाच पाहिजे. यावरती आता मात्र मुक्ता सांगते, माहिती आहे ना तुम्हाला डबा रेडी करायचा आहे, आदित्यला स्कूलमध्ये जायचंय, त्याचा टिफिन रेडी करणं, त्याचं आटपणं, हे सगळं तुम्हालाच करायचं आहे. यावरती सावनी म्हणते, नाही हं, हे सगळं तू कर, नेहमी तूच करतेस ना, तर आज पण तू कर आणि जाता जाता तो फॅन लाव, फॅन लावून जा म्हणजे जेणेकरून मी झोपी जाईन. यावरती आता इकडे मुक्ता म्हणते, बघा आधी सकाळी 4 वाजता अभ्यासाला उठलेला आहे आणि तो 4 वाजता उठून अभ्यास करतोय. यावरती सावनी म्हणते, मग मी काय करू, त्याला अभ्यास करू दे, तू टिफिन का जा कर जा, आणि तू जर का मला इतक्या लवकर उठवलंस ना तर मी आदित्यला जाऊन सांगेल की तू मला त्रास देती आहेस. यावरती मुक्ता म्हणते, ठीक आहे, मग आपण दोघींनी सोबत जाऊन आदित्यला सांगूया का की मी तुम्हाला त्रास देते, चला चला, कारण तो 4 वाजता उठलाय आणि त्याची मम्मा त्यासाठी टिफिन बनवत नाही हे ज्या वेळेला त्याला कळेल ना त्याला काय वाटेल. आता मात्र सावनी उठते आणि विचार करते, नाही नाही, हिने जर का आदित्यला जाऊन काहीतरी वेगळं सांगितलं तर माझा डाव पूर्णपणे फ्लॉप होईल. नाही नाही, हिला आदित्यला काहीही वेगळं सांगू द्यायचं नाही आहे, मला या सगळ्यामध्ये उठायलाच पाहिजे. आणि आता इकडे मुक्ता सांगते, उद्यापासून सकाळी 5 वाजेपर्यंतच या रूमचे AC आणि फॅन हे दोन्ही चालू राहतील, त्यानंतर ते बंद होईल. रोज सकाळी 5ला उठून तुम्ही टिफिन बनवायचा आहे. इकडे सावनी उठते, डोळ्यावरती झोप असते, आपला मोबाईल बघते आणि बाप जन्मात मी कधी उठले नव्हते यावरती सावनी म्हणते, जे तुम्ही बाप जन्मात नाही ना केलं ते आत्ता करण्याची वेळ आली आहे. सावनी झोपेतच असते, उठते, इकडे तिकडे धडपडते, डोक्याला मार लागतो. मुक्ता म्हणते, किती तो छोटा मेंदू आहे आणि त्याला असा इतका आघात, नाही नाही नको नको, जरा सावकाशीने, असं म्हणत मुक्ता सावनीची थट्टा मस्करी करत असते. इकडे 4 वाजता उठून आता आदित्य अभ्यास करत असतो आणि सावनीला 5 वाजता उठलेले बघून आदित्यला आपल्या डोळ्यावरती विश्वासच बसत नाही. मम्मा आणि 5 वाजता सिरियसली? त्याला काही कळत नाही आणि तो म्हणतो, मम्मा अगं तू इतक्या लवकर का उठलीस? तितक्यात काही सावनी उत्तर देणार तितक्यातच तिकडे आता मुक्ता येते. मुक्ता म्हणते, काही नाही रे आधी, तुझी मम्मा फक्त आणि फक्त तुझ्यासाठीच उठलेली आहे. म्हणजे तुझ्या मम्माला कळलं ना की 4 वाजता उठून तू सकाळी अभ्यासाला बसलेला आहेस तर तुझ्या मम्माला खूपच त्रास झाला आणि तिने विचार केला की काही नाही, मी माझ्या आधीसाठी स्वतःच्या हाताने टिफिन बनवणार, त्याच्या आवडीचं सगळं टिफिन बनवणार, मी त्याला तयार करणार, मी त्याला स्कूलमध्ये पाठवणार, असं म्हणत तुझी मम्मा उठले. आणि आजच्याच दिवसाला नाही बरं का, तर तुझी मम्मा हे सगळं रोजच करणार आहे. समजतंय का आधी बाळा, तुझ्या मम्मांनी तुझ्यासाठी किती मोठा त्याग केलाय. तुला माहितीये ना तुझ्या मम्माला सकाळची झोप किती प्रिय आहे, तरी सुद्धा तुझ्यासाठी ती उठले, असं म्हणत मुक्ताने सावनीला एकदम आता मात्र वातावरण असं बदलून टाकलेलं असतं की सावनीला हे बोलता पण येत नसतं की नाही मला उठायचं नव्हतं, मला मुक्ताने उठवलंय, आणि तिला काहीच करता येत नसतं. मुक्ताने डाव साधलेला असतो. आदित्य म्हणतो, हो मम्मा तू माझ्यासाठी उठलीस, thank you thank you thank you so much, असं म्हणत आदित्य आता इकडे सावनीला मिठी मारतो. आता सावनीची अशी कोंडी करून ठेवलेली असते की तिला आता तोंड उघडता पण येत नाही आणि गप्प सुद्धा बसता येत नसतं आणि ती रागारागात मुक्ताकडे पाहण्याशिवाय दुसरं काही करूच शकत नसते. मुक्ता म्हणते, आटपा आटपा, आधीची स्कूल बस लवकर येते हा, टिफिन वगैरे करून आधीला तुम्हाला सोडायचंय की नाही, असं म्हणत मुक्ता आता बरोबर सावनीला धडा शिकवते. इकडे मुक्ता सगळ्यांसाठी चहा करत असते आणि सावनी टिफिन, आणि हे सगळं दृश्य म्हणजे हे सगळं दुर्मिळ दृश्य इकडे इंद्रा आणि आता कोमल ह्या पाहत असतात आणि त्या दोघींना खूपच आनंद होत असतो. सूर्य कुठे पश्चिमेला उगवला की काय असं म्हणत इंद्रा आता चहाची वाट पाहत बसते आणि मुक्ताकडे पाहते.
मुक्ता तिला सूचक इशारा करते. त्यानंतर मुक्ता दोघींना चहा देते. तोपर्यंत इकडे आता सावनी चिडत फिडत डबा करत असते आणि आदित्यचा आतून आवाज येतो, मम्मा मम्मा माझे कपडे नाही सापडत आहेत, मम्मा मम्मा माझा युनिफॉर्म नाही सापडत आहे, असं म्हणत आदित्य आवाज देतो. मग काय, मग टिफिन सोडून सावनीला आत जायला लागतं. मुक्ता म्हणते, बघितलं कशा चिडचिड करत गेल्या त्या. यावरती सावनी म्हणते, काय रे काय हवंय तुला? यावरती आधी म्हणतो, मम्मा माझा युनिफॉर्म मिळत नाहीये, बघ ना जरा कुठे दिसतोय का. सावनी म्हणते, काय रे तुझी कटकट. आता आदित्यसाठी हे नवीन असतं, म्हणजे मुक्ता ज्या वेळेला सकाळी उठते आणि सगळ्यांसाठी सगळं करते तेव्हा ती सगळं व्यवस्थितपणे करत असते आणि माझी मम्मा एकच दिवस उठले मला टिफिन द्यायला तर ही अशी चिडचिड करते, त्याला जरा वाईटच वाटतं आणि तो सावनीकडे पाहतच बसतो, पण तिला काही बोलत नाही. मग चिडचिड करत ती आता आदित्यच्या अंगावरती युनिफॉर्म फेकते आणि बाहेर येते. त्यावरती इंद्रा म्हणते, काय ग हे सगळं काय चाललंय, म्हणजे मी बघते ते सत्य की काय आहे, स्वप्न आहे? यावरती मुक्ता म्हणते, थांबा अजून तुम्हाला खूप काही बघायचं आहे. असं म्हटल्यावरती इकडे आता सावनी त्याला युनिफॉर्म देऊन बाहेर येते. मुक्ता म्हणते, सावनी आदित्यची बॅग भरली का? त्याच्या बॅगमध्ये काही हवं नको ते भरा, त्याचा टिफिन भरा, भरा भरा लवकर, व्हॅन येईल ना त्याची. असं म्हणत आता मुक्ता सावनीला चांगलीच कामाला लावते. चिडचिड करत का होईना पण आदित्यच्या मनामध्ये आपण खूप चांगली आई आहोत हे दाखवण्यासाठी ती आता हे सगळं नाटक करत असते. तोपर्यंत इंद्राला हसू काही आवरत नसतं. त्यावरती मुक्ता सांगते, थांबा थांबा मम्मी, अजून तुम्हाला खूप काही बघायचंय आणि ऐकायचं सुद्धा आहे. इंद्रा आता हा तमाशा पाहतच असते. तोपर्यंत तयार होऊन आदित्य येतो आणि आता मुक्ता सांगत असते, सई माऊ टिफिन सगळा संपवायचा, लकी या दोघांना व्हॅनपर्यंत सोडून येशील का? लकी म्हणतो, हो वहिनी. आणि लकी आता आदित्य आणि सावनी या दोघांना व्हॅनपर्यंत सोडायला जातो. आधी म्हणतो, मम्मा दे ना, उशीर होईल. सावनी म्हणते, काय उशीर होईल उशीर होईल, थांब तरी, स्वतःची बॅग स्वतः तुला घेता येत नाहीये का? असं म्हणत ती आपल्याच मुलावरती चिडचिड करत असते. आदित्यला कळतच नाही की इतकी प्रेमाने मुक्ता सईसोबत बोलते आणि ही माझ्याशी चिडचिड का करते, एकदाची घाल बॅग असं म्हणत हडहुड करत तिने आता बॅग ती त्याच्या पाठीशी लावलेली असते. बॅग लावल्यावरती मग आता आदित्य मम्माकडे पाहतच बसतो, ही अशी चिडचिड का करते आपली? आणि मग तो आता व्हॅनमध्ये निघून जातो. आता व्हॅनमध्ये तो निघून गेल्यावरती इकडे सावनी दमून थकून भागून बसते आणि त्यावरती इंद्रा म्हणते, वा ग सावनी वा, आता हे एकच दिवस नाही बरं का, आता रोज उद्यापासून सकाळी 5 वाजता उठायचं आणि ही सगळी कामं करायची, कारण उद्यापासून टिफिन तुला आदित्यला तुलाच द्यायचा आहे. आता मात्र सावनीला धक्काच बसतो. एकच दिवस जेमतेम उठून हा टिफिन केला, रोज 5ला उठायचं, नाही नाही, हे तर लोक माझी मोलकरीणच बनवून टाकतील, रोज 5ला उठवून मला इथे किचनमध्ये कामाला लावणार आणि मी काय इथे मोलकरणीसारखी कामं करणार.
काय करू, पण हे आदित्यचं पण मला काही कळत नाहीये, त्याला पण हे सगळं आवडतंय. असं चिडचिड करत सावनी आता आपल्या रूममध्ये निघून जाते. इकडे इंद्रा आणि आता कोमल या हसत असताना मुक्ता तिकडे येते आणि आता इंद्रा म्हणते, वा ग वा मुक्ता, म्हणजे हे सगळं काय चाललंय, मला तर काही कळतच नाहीये. हिला अशी अद्दल घडवलीस आणि तुला हा शहाणपणा कसा काय आला? म्हणजे दरवेळेला सवतीची बाजू घेऊन तिच्या पुढं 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 करणारी तू आज तिचा चक्क विरोधात गेलीस आणि तिला अद्दल घडवलीस, म्हणजे हे तर मला एकदम भारी वाटलं. पण तुला खरं सांगू का, तर या सगळ्यामध्ये मला तर सावनीला उठता लात आणि बसता बुक्की द्यायची इच्छा आहे. यावरती मुक्ता म्हणते, नाही हं, मुळात हेच करायचं नाहीये, माझा प्लॅन याच्या बरोबर विरुद्ध आहे. यावरती आता इकडे इंद्रा म्हणते, काय नाही करायचं, हिला तर अशी मी उठता लात बसता बुक्की तर देईन, पण माझ्या शाब्दाच्या तोंडाने म्हणजे शाब्दिक फटकाने तिला असे मारीन ना की तिला काही बघायलाच नको. मुक्ता म्हणते, ते पण करायचं नाहीये. इंद्रा म्हणते, मग हे पण नाही ते पण नाही, मग करायचं तरी काय? यावरती मुक्ता सांगते, एक्झॅक्टली याच्या विरुद्ध करायचं. म्हणजे बघा आज काय केलं मी, सकाळी 5 वाजता सावनीला उठवलं, तिच्याकडून काम करून घेतलं. पण कसं काम करून घेतलं? गोड बोलून. आदित्यसाठी हे करा, आदित्यसाठी ते करा, हे करून गोड बोलून काम करून घेतलं. त्यामुळे आदित्यच्या समोर दृश्य काय दिसतंय की आपण सगळे सावनीसोबत खूप गोड बोलतोय, आपण सगळे सावनीला खूप रिस्पेक्ट देतोय. आणि याआधी आपण काय करत होतो, याआधी आपण ना सावनीला सगळ्यांच्या समोर बोलत होतात, तुम्ही त्याच्यासमोर सगळ्यांच्या समोर तिला ओरडत होतो, ती कशी चुकीची आहे हे सांगत होतो. म्हणजे यात काही गैर नाहीये, पण या सगळ्याचा वापर सावनी करून घेत होती. सावनी आदित्य समोर ती किती बिचारी आहे, तिला कसा त्रास होतो, तिला कसे सगळेजण बोलतात हे दाखवून ती सिंपती घेत होती. आता कोणत्याही प्रकारची सिंपती आपल्याला सावनीला द्यायची नाहीये, कारण आदित्य समोर आता आपण सावनीचं कौतुकच करायचं, सावनी कशी चांगली, सावनी कशी हे, आणि हे करता करता तिला अशी कामाला जुंपायची, आतापर्यंत आयुष्यामध्ये कधीही न केलेली कामं तिला करायला लावायची. आणि हाच माझा प्लॅन आहे. आदित्यला तिच्याविषयी सिंपती वाटलीच नाही पाहिजे. यावरती इंद्रा म्हणते, अच्छा हे असं आहे का? मुक्ता म्हणते हो. म्हणजे एकीकडे आदित्यला दाखवायचं की आम्ही तुझ्या मम्मासोबत खूप चांगले आहोत, आणि एकीकडे अशा तिला त्रास द्यायचा ना की तिला पळता भुई थोडी करायची. इंद्रा म्हणते, अरे वा, म्हणजे हे सगळं तुझ्या तुझ्या डोक्यात आलं, कमालच झाली. यावरती मुक्ता म्हणते, हो काल मी विचार केला, कारण आदित्य सावनीच्या बाबतीमध्ये खूप प्रोटेक्टिव्ह आहे. आपल्या आईला कोणताही त्रास झालेला त्याला पाहवत नाही, आपल्या आईला कोणी काही चुकीचं बोललेलं त्याला पाहवत नाही, आणि त्यामुळे जो आपल्या आईला चुकीचं काही बोलेल किंवा जो आपल्या आईवरती रागवेल त्याचा तो खूप राग करतो, आणि म्हणून तो आपला राग करायचा तर आता आपण उलटी ट्रिक करायची आहे. असं म्हणत मुक्ताने जबरदस्त प्लॅन इकडे इंद्रा आणि कोमलला समजावून सांगून त्यांना सुद्धा आपल्या प्लॅनमध्ये सामील करून घेतलेलं असतं.
इकडे तोपर्यंत पार्टीवरून आल्यावरती हर्षवर्धन खूप चिडलेला असतो आणि का केलंस तू हे सगळं, हे सगळं करण्याची तुला काय गरज होती? यावरती मिहिका सांगते, का मी माझा बदला घेतला, तू ज्याप्रमाणे माझा बदला घेऊन माझ्या माणसांना माझ्याकडून तोडलंस ना, आता हरण्यासाठी माझ्याकडे काहीच उरलेलं नाहीये की ज्याच्या भीतीने मी तुझं सगळं ऐकेन. मी सगळं हरून बसलेली आहे, पण तू, तुझ्याकडे हरण्यासारखं खूप काही आहे. ही करोडोची प्रॉपर्टी, हे इतके डील आणि इतकं सगळं, हे जर का तुझ्या हातातून गेलं तर तू रस्त्यावरती येशील आणि मला तेच बघायचं आहे. या सगळ्यामध्ये तुला ना, तू जो मला त्रास दिलास ना त्याच त्रासाची तुला भरपाई करायला लागणार आहे आणि त्यासाठी मी मला जे वाटेल ना ते सगळं करणार आहे आणि यामध्ये मला कुणीही थांबवू शकत नाही, असं म्हणत इकडे आता मिहिका चिडलेली असते आणि तिने या सगळ्यामध्ये आता हर्षला धडा शिकवण्यासाठी मुद्दाम ते पेपर बदलून हे जे मोठं कॉन्ट्रॅक्ट असतं आणि हा जे पारितोषिक असतं, प्राईज मिळालेलं, ते सागरला मिळवून दिलेलं असतं. मग चिडलेला हर्ष तिचं तोंड धरतो आणि खबरदार जर माझ्या बाबतीत पुन्हा असं वागलीस तर गाठ माझ्याशी आहे. मिहिका म्हणते, आणि तुम्ही मला हात लावण्याचा पुन्हा प्रयत्न केलात ना तर त्या महिला मुक्तीच्या आलेल्या ना बायका, त्यांना मी 10 लाखाचा चेक दिलाय, त्यांनाच बोलवेन आणि तुमच्यावरती अशी कारवाई करेन ना तुम्हाला कायमचं जेलला पाठवेन. तुम्हाला काय वाटलं मी अशी आता साधीभोळी राहिलेली नाहीये, या सगळ्यामध्ये तुम्हाला अद्दल घडवल्याशिवाय मी गप्प बसणार नाही, असं म्हणत इकडे आता चिडलेल्या मिहिकाने जबरदस्त स्टँड घेतलेला असतो आणि हर्षची बोलती साप बंद करून टाकलेली असते. हर्ष विचार करतो की या मुलीच्या तोंडामध्ये इतकं म्हणजे बोलण्याची चुरूचुरू कला सुद्धा आहे, त्याला आता काहीच कळत नाही आणि महिला मुक्तीच्या लोकांची धमकी देऊन तोंड काळं करण्याची धमकी मिळाल्यामुळे मग मात्र आता इकडे काहीही न बोलता तो तिला सोडून देतो. तोपर्यंत इकडे आता मुक्ताच्या प्लॅनप्रमाणे सगळेजण आदित्यसोबत गेम खेळत असतात आणि सगळेजण आता गेम खेळता खेळता त्यांचा प्लॅन वर्कआउट करत असतात. त्यावरती आता मात्र मुक्ता सांगत असते, माहितीये का तुम्हाला, आज आधीच्या मम्माने सकाळी उठून त्याच्यासाठी टिफिन केला आणि आधीच्या मम्माने स्वतः त्याच्यासाठी हाताने सगळं बनवलंय आणि आत्ता पण बघा आधीला जे आवडतं ना ते जेवण ती बनवायला लागले. आज खरं तर सगळ्यांनी मिळून आधीच्या मम्माचं कौतुक केलं पाहिजे असं म्हटल्यावर ती जोरदार टाळ्या वाजवून सगळेजण सावनीचं कौतुक करायला लागतात. इकडे आदित्य खूपच खुश होतो आणि तो सुद्धा ह्याच्यामध्ये सामील होतो आणि तो पण टाळ्या वाजवायला लागतो. तोपर्यंत तिकडे लकी येतो आणि काय चाललंय तरी काय, म्हणजे या सगळ्यामध्ये तुम्ही टाळ्या का वाजवताय? यावरती आता मात्र सावनी सांगते, काही नाही, आधीच्या मम्माने आज सकाळी उठून आधीसाठी बरंच काही केलंय आणि आता सुद्धा आधीसाठी ती काहीतरी जेवायला बनवते, यासाठी सगळेजण आधीच्या मम्माचं कौतुक करतायत. इंदिरा म्हणते, मग सावनीचं कौतुक करावं तितकं कमी आहे. सकाळी 5 वाजता उठले बरं ती आणि इतकं सगळं करते. आता आदित्य समोर सावनीचं कौतुक होत असताना आदित्यला खूप छान वाटतं आणि आता आदित्य हसतो आणि म्हणतो, खरंच आज मला इतकं छान वाटतंय ना, माझ्या मम्माबद्दल आज सगळेजण छान बोलतायत, तिचं कौतुक करतायत, असं याच्या आधी कधीच घडलं नव्हतं जे आज घडलेलं आहे. आणि मुक्ताने अखेर जिंकलेलं असतं. आदित्यला बरोबर आपल्या बाजूने वळवत आता सावनीचा डाव फ्लॉप करत सावनीला मिळणारी सिंपती बंद करत तिने आता सावनीच्या बद्दल घरात सगळ्यांना चांगलं बोलायला लावून आदित्यचं मन जिंकलेलं असतं. सावनी विचार करते, ह्या मुक्ताला झालंय तरी काय, हे सगळं ती असं का वागते माझ्याशी? सावनीला मुक्ताचा डाव माहीत नसतो, पण आदित्यच्या मनामधली इन्सिक्युरिटी, भीती ही हळूहळू कमी होत आता मात्र त्याचं मन आता घट्ट होत चाललेलं असतं आणि हे सगळं मुक्ताला हवं असतं. त्यानंतर मग मात्र आधी सांगत असतो, मम्मा तू माझ्यासाठी हे सगळं करतेस ना, मला तर खूपच आनंद होत आहे आणि तू उद्यापासून रोज माझ्यासाठी टिफिन कर. इकडे चिडलेली सावनीला आता मात्र मुक्ता सांगत असते, सावनी कधीतरी दुसऱ्याच्या आनंदामध्ये स्वतःचा आनंद मिळवायला शिका. मुलगा तुम्हाला इतकं सगळं सांगतोय तर या सगळ्याची कदर करायला शिका. कारण कसं आहे ना, या सगळ्यामध्ये आपण माणसांची जोपर्यंत काळजी घेत असतो ना तोचपर्यंत माणसांना आपलं प्रेम समजत असतं, नाहीतर ना वेळ निघून जाईल आणि मग तुमच्या हातामध्ये काहीच राहणार नाही. असं म्हणत सावनीचे डोळे आता मुक्ताने उघडलेले असतात. सावनी विचारच करत बसते की इथे काय घडतंय, आदित्य यांच्या बाजूने जातोय आणि माझ्यापासून दूर जातोय का? तोपर्यंत इकडे आता रूममध्ये मुक्ताने सागरच्या डोळ्यावरती पाणी उडवलेलं असतं आणि दोघं जण छानपैकी एकत्रितपणे रोमॅन्टिक क्षण एन्जॉय करत असतात.